आज ग्रामपंचायत कार्यालय आज या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अगदी आनंदाच्या उत्साहामध्ये आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना तसेच या ठिकाणी उपस्थित आमच्या वारे गावचे सरपंच मान्य बाबू वा भुजबळ असतील या ठिकाणी माजी उपसरपंच माताई डोंगरे ग्रामपंचायत सदस्य राजेशताई काळे या ठिकाणी माजी उपसरपंच विद्यमान सदस्य ज्योतिराई संते या ठिकाणी संतोष भाऊ हाई या ठिकाणी उपसरपंच प्रकाशबाव भालेकर आमच्या वरवाडी गावचे ग्राम विकास अधिकारी सचिनबाडे उपस्थित सर्व बंधू भगिनी ग्रामस्थ खर तर दिपाळीचा सण म्हटला तर सगळ्यांना उत्सुकता लागते या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज कर्मचाऱ्यांना या ठिकाणी दिवाळीनिमित्त वाटप करणार आहे ते वाटप या ठिकाणी होईल तर आज या दिवाळीच्या वाटपासाठी आमचे पॅनल प्रमुख संजीव जांबाहेशिषबादर हे होते परंतु काही कारणास्तव ते बाहेरगावी गेल्या ते, ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकले नाही त्यांच्याही वतीने मी या सर्व कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांना दिवाळीच्या शुभेच्छा जा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा दिवाळी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद प्रकाशमुळे ही दिवाळी जावो तर आज वरुवारी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दिवाळी वाटपाचा कार्यक्रम आहे आमचे सर्वच कर्मचारी असतील गावातील सर्व प्रतिष्ठित सर्वसामान्य नागरिक सर्वांनाच आपण या दिवाळी सणामध्ये सहभागी करून हा दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम आजही आपण राबवत आहे तर कर्मचाऱ्यांना पीक वाटप म्हणजे काही वेगळं असं काही नाही हे कर्मचारी म्हणजे आमचा खर तर ग्रामपंचायतचा कणा आहे पाच वर्ष आज आम्हाला होत आहे आम्ही पदाधिकारी आहोत आता आमचे राहिले दोन तीन महिने तर आणि हे कर्मचारी कायमस्वरूपी पंचायतीमध्ये काम करतात त्यांच्याकडे रिटायरमेंट असतं रिटायरमेंटच्या नंतर रिटायरमेंट पासून त्या सुरुवातीपासून काम करतात तर गावामध्ये काम करत असताना आत्ताच विनायक भाऊनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारच्या लोकांना तोंड द्यावी लागतात कोण चांगलं बोलतं कोण औषध बोलतं तर त्यांच्यामध्ये इतकं कौशल्य आहे ना कर्मचाऱ्यांमध्ये म्हणजे मनापासून त्यांचं एक पाच वर्ष जवळ ऑब्झर्वेशन करण्यात आलं ते प्रत्येक माणसाला ओळखतात जे पदाधिकाऱ्याला जमत नाही ते कर्मचारी करू शकतो तर त्यांचं मनापासून त्यांनाही दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा सर्व पत्रकार बंधू आमच्या वारुवडीतील सरपंच उपसरपंच सर्व सदस्य सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा धन्यवाद अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा दिवाळी सण प्रत्येकाच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत मध्ये देखील चांगल्या पद्धतीने दिवाळी सण हा साजरा केला जात आहे या ठिकाणी आज आमचे कर्मचारी यांना बोनस वाटप आणि दिवाळी भेट या निमित्ताने आपण सर्वच जण या ठिकाणी जमलेलो आहे या कार्यक्रमासाठी आमच्या ग्रामपंचायत सदस्या या ठिकाणी राजश्रीताई काळे मायाताई डोंगरे आमच्या कार्यक्षम उपसरपंच आणि सदस्य ज्योतिताई संते त्याचप्रमाणे आमचे जंगल भाऊ कोल्हे उपसरपंच प्रकाश भाऊ भालेकर त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब सचिन उंडे साहेब हे देखील आणि सर्व कर्मचारी वृंद आज या ठिकाणी उपस्थित आहे खऱ्या अर्थानं अत्यंत गावामध्ये आमचे कर्मचारी चांगलं काम करतात त्यांच्याबद्दल दिवाळी भेट म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आज दिवस प्रत्येक जण कर्मचारी ह्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं चा काम करत असतो परंतु काम करत असताना काही नागरिकांचे देखील रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लाग सामोरं जावं लागते आणि तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची तक्रार न करता अतिशय चांगल्या पद्धतीने कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात म्हणूनच आज त्यांचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून आज दिवाळी भेट कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे सर्व कर्मचाऱ्यांना त्याचप्रमाणे सर्व वारवाडीतील ग्रामस्थांना दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो की दिवाळी आपणाला सुख समृद्धीची भरभराटीची आणि आरोग्यदायी जावं हीच ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि त्यांचा धन्यवाद